MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अंगावरून उसाची बैलगाडी गेल्याने बालकाचा मृत्यू. बैलगाडी चालकास अटक. महागाव तालुक्यातील घटना. ऊस भरून घेऊन जाणारी बैलगाडी अंगावरून गेल्याने एका 12 वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. ही घटना आज बुधवार दिनांक 12 मार्च रोजी सकाळी महागाव तालुक्यातील सवणा येथे घडली. रामेश्वर अशोक पवार, वय वर्ष 12, राहणार सवना असे मृतकाचे नाव आहे. आज 12 मार्च रोजी सकाळी नॅचरल शुगर कारखान्याचे ऊस तोडणी कामगार आपल्या बैलगाड्या ऊस तोडणीसाठी वाकोडी शिवारात घेऊन गेल्या होत्या. ऊस तोडून बैलगाडी कारखान्यात आणत होती. सवना या गावाला लागून असलेल्या नाल्याजवळ अशोक पवार या ऊस तोडणी कामगाराचा मुलगा रामेश्वर हा सायकलने समोर जात होता. अशातच रामेश्वरच्या सायकलची चेन पडली. दरम्यान पाठीमागून भरलेली बैलगाडी त्याच्या अंगावरून गेली असून छातीला गंभीर मार लागलाय. यावेळी रामेश्वर पवार याला सवना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टर SN Labhate यांनी रामेश्वरचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. मृतकचे वडील अशोक पवार यांनी महागाव पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. बैलगाडी चालक सय्यद अली सय्यद नाशीर यांनी निष्काळजीपणे बैलगाडी चालवल्याने रामेश्वर पवार याचा मृत्यू झाला असे नमूद केले आहे. महागाव पोलिसांनी बैलगाडी चालकास अटक केली. पुढील तपास पोलीस जमादार निलेश पेंढारकर, गजानन खरात करीत आहे. एक तपानंतर झाला होता मुलगा. अशोक एक सामान्य कुटुंबातील मजूर वर्गातील व्यक्ती आहे. त्याला एक तपानंतर म्हणजे 12 वर्षांनी हा मुलगा झाला होता. आज रामेश्वरच्या अपघाती निधन झाले असून काळाने त्याच्यावर घाला घातला आहे. त्यामुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.